नमस्कार, रामकृष्ण हरी. कसं काय दादा? तू बोल.
रामकृष्ण हरी.
आज आमच्या दादाचा शाळेतला निकाल आहे, तुम्हाला माहित आहे का? दादा कितवीला जाणार आहे तू आता?
पहिले.
आणि निकाल कितवीचा आहे मग?
डिझेल.
अच्छा, कितवीचा आहे ते तर सांग.
पहिलीच्या.
अरे सिनियर के जीचा आहे येड्या, पहिलीला जाणार आहे. हा तर <laughs> हा तर पहिलीला जाणार आहे दादा. आणि दादाने भरपूर मेहनत घेतली, वर्षभर एकदम शंभर टक्के देऊन अभ्यास केलाय बरं का. केलायस ना?
हा.
हा केलाय. आता शिकलायस ना एबीसीडी अ ब क ड?
हा, अ ब क ल क म ल ब ल.
हा ए बोलू नको, थांब, गाणं नको बोलू, थांब. सगळं काय शिकलाय बरं का आमचा दादा. आणि मग आम्ही आता चाललोय निकाल आणायला. आज तारीख काय दादा आजची?
पंचवीस.
पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस ला आज आमच्या दादाचा निकाल आहे. तर आम्ही चाललोय शाळेत निकाल आणायला. ओके. आणि अभ्यास तर दादाने पूर्ण केलेला आहेच. निकालाचा रिझल्ट आपण कृष्ण बाप्पांवरती सोडून देऊ, आहे का नाही? कृष्ण बाप्पांनी भगवद्गीतेत काय सांगितलं दादू?
काय?
तुम्ही तुमचे शंभर टक्के द्या, निकालाचं काम माझ्यावरती सोपवा. मग जे चांगलं असेल किंवा खराब असेल त्या निकालाचा आपण काय करायचा असतो? स्वीकार करायचा असतो ना दादू?
हा.
हा, तर मग आम्ही दादाचा जो काही निकाल असणार आहे, चांगला असेल किंवा वाईट असेल, त्याचा स्वीकार करणार आहे, आहे की नाही? आणि परत पुढच्या वर्षीपासून अभ्यास करायला चालू करणार आहे. तर दादा आणि दादाचा पप्पा आणि दादाची आजी पण चालली आहे दादाचा निकाल आणायला. आणि निकाल आणल्यानंतर दादा त्यांच्या टीचरला thank you बोलणार आहे. एक वर्ष टीचरांनी मेहनत घेतली, दादाला खूप शिकवलं, दादाला मस्ती करून दिली नाही जास्त, दादाला ट्रिपला पण घेऊन गेल्या, एवढं सगळं केलं ना टीचरांनी. मग दादा टीचरांना thank you बोलणार आहे.
हम्म.
ओके. आणि thank you बोलून दादा टीचरांना छोटंसं गिफ्ट पण देणार आहे. काय देणार आहे दादू?
ही.
अच्छा, हे एक पोस्ट कार्ड आहे आणि हे पोस्ट कार्ड दादाच्या पप्पांनी अमेरिकेतल्या अलास्कामधून आणलेलं आहे. याच्यावरती ब्लू व्हेलचा फोटो आहे पाण्यातून बाहेर पडताना. आणि अजून एक आहे, हे आहे मॅग्नेट. हे पण अलास्काच्या जुन्यूमधून आहे. जुन्यू अलास्काची राजधानी आहे आणि तिथून हे प्राण्याचं मॅग्नेट आणलेलं आहे. याच्या पाठीमागे मॅग्नेट आहे आणि मग ते कपाटाला चिकटवू शकतात.
लवचुंबक.
ओके दादा, हे आपण thank you बोलण्यासाठी देऊया टीचरांना. ओके, धर हे हातामध्ये. चला चला दादा, चले दादा, घाल टोपी.
आता हे फक्त दोनच आले का? की मॅडम एकही मिस्टेक झाली नाही पाहिजे. आम्हाला पोरं पाठवतात गव्हर्नमेंटच्या रूल्सप्रमाणे आम्हाला एवढीशी पण चूक चालत नाही, तशी इथे पण चालत नाही. हा, मग ते पण सांगा नक्की काय पाहिजे तुला. आता सिनियर केजी ना, तुम्ही काय ओके, हा ते पण सांगा. दाखला तुम्हाला दहा पर्सेंट. ऍडमिशन आहे दोन दिवस विचार करा. हो, वीस तारखेपर्यंत. हा, त्यानंतर सुट्टी लागली. आता पहिलीला जाणार.
दादा कितवीला जाणार दादा?
पहिलीला.
पेढे नाही घेऊन आला?
आणतो म्हण ना.
आणतो.
कधी?
आत्ता.
आणतो. पास पास झाला का दादा आमचा?
कॉंग्रॅच्युलेशन.
अरे वा, congratulations, wow, thank you.
Thank you बोल की.
Thank you बोललास? Thank you बोललास? अजून काय देतो दादा?
मला काय माहिती कुठे ठेवलं? खिशात ठेवलं बोला नाही ना. नाही ते बोला खिशात आहे.
कुठे आहे रे दादा मॅग्नेट? कुठे ठेवलंस?
हा, तिथे लिंक दिली आहे ना, ती लिंक घ्या तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये की तुमचं ऍडमिशन झालं असं.
अरे देवा, मॅग्नेट कुठे आहे? अच्छा, असं आहे.
हा,
बर बर बर, चालेल चालेल.
जा, इथं आहे का दुकान? पेढे आणलं.
हे काय आहे पण?
अजून एक होता ते विसरला गाडी.
हा,
माझ्या.
मागच्या.
काय त्याचं तसं नको करू. हा,
ते हातात पकड, रिझल्ट आहे ना आपला.
सांग ना कुणी आणले? पप्पांनी आणले सांग.
पप्पाने आणले.
पप्पा गेले होते ना तिकडे अलास्कामध्ये, तिकडून पोस्टर आणला होता.
अच्छा अच्छा,
तर तो मला बोलला आपण मॅडमला देऊया, मॅडमने मला खूप चांगलं शिकवलं, मग thank you बोलण्यासाठी तो मॅडमसाठी घेऊन आला.
Thank you.
चला चला, धन्यवाद मॅडम. पोरांना सांभाळायचं अवघड आहे
सवय झाली आता.
हा. <laughs> चला दादा, जायचं आपण. चला, thank you. मग ते ऑनलाईनचं बघतो मी. हा,
Okay, bye.
हो हो, चला, thank you दादा. मावशींना thank you बोललास का?
हा,
हात मिळव त्यांना.
काय पास झाला ना आता पहिलीला.
हो,
मग इकडे येणार का नाही?
चला.
इथेच येणार ना ऍडमिशन?
हो हो हो, पण दाखव रिझल्ट. चल, पास झाला सांग त्यांना.
पास झाला.
पाया पडलास का?
चला, दादा आमचा फायनली पास झालेला आहे. धन्यवाद. ठीक आहे, पास झाला. रिझल्ट दाखव तरी. झालाच ना? ओके, ठीक आहे, चला. दादासाहेब आमचे आता अशा प्रकारे खूप मेहनत करून सिनियर के जी पास झालेले आहेत आणि आजींनी एक किलो पेढ्यांची ऑर्डर दिलेली आहे. दिली आहे का? चला.